आणि सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. जीबीएस बाधित क्षेत्रात पुणे महापालिकेकडून सर्वेक्षण सुरू झालंय. पंच्याऐंशी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. जनजागृतीही करणार असल्याची माहिती मिळतेय. सिंहगड रस्ता परिसरातील किरकटवाडी, नांदोशी, नांदेड, धायरी या गावांमध्ये जीबीएस अधिक रुग्ण सापडत असल्यानं राजाराम पूल ते खडकवासला दरम्यान महापालिका हद्दीतील भागात बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी घरोघरी जाऊन महापालिकेकडून सर्वेक्षण केलं जात आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, जीबीएस बाधित क्षेत्रात पुणे महापालिकेकडून सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. महापालिका आता सक्रिय झालेली आहे, सतर्क झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. खरं तर एकशे अकरा रुग्ण जे आहेत ते आतापर्यंत पुण्यामध्ये जीबीएस या आजाराचे सापडलेले आहेत आणि याचं नेमकं कारण काय आहे, जीबीएस हा आजार इतका वेगाने का पसरतोय याचं कारण जे आहे ते महापालिकेला शोधायचं आहे.
जी
यासाठी हे सगळं सर्वेक्षण जे आहे ते आता सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. केवळ महापालिकेतच नाही तर अगदी डब्ल्यू एच ओ सारखी संस्था देखील पुण्यामध्ये जी आहे ती आता अगदी थोड्या वेळामध्ये येते.
जी
केंद्रीय पातळीवरची देखील यंत्रणा जी आहेत त्या पुण्यामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि स्वतः डब्ल्यू एच ओ जो आहे तो याच्यामध्ये आता हस्तक्षेप करत या सगळ्या आजाराचं कारण काय आहे, हा आजार असा इतका वाढणारा नाहीये परंतु हा पुण्यामध्ये आजार का वाढतो याबाबतचं संशोधन जे आहे ते या सगळ्यांना करायचं आहे.
जी
त्या निमित्ताने ही सगळी यंत्रणा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता आगामी काळामध्ये नेमकं हा आजारावरती तोडगा काढण्यासाठी किंवा या आजाराला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी अधिक तीव्रतेने नेमकी काय काय उपाययोजना जी आहे ती करताना पाहायला मिळणार आहे.
जी
पंच्याऐंशी पथकांची नियुक्ती आणि जनजागृतीसाठी महापालिका तर सज्ज आहेच, परंतु ज्या क्षेत्रामध्ये हा संपूर्ण आजार पसरतोय तो कशामुळे पसरतोय हे कारण जे आहे ते शोधण्यासाठी महापालिका स्थानिक पातळीवरती प्रयत्न करताना पाहायला मिळते.
जी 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 रोहन, पाहायला गेलं तर महापालिका आता सतर्क झालेली आहे. त्याचबरोबर महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये कशी तयारी करण्यात येते?
महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयामध्ये या सगळ्यांना जे ते ठेवण्यात येणार आहे. तिथं मोफत उपचार दोन लाखापर्यंत करण्यात येणार आहे. त्यामुळे महापालिकेने जवळपास पन्नास पंचावन्न बेड जे आहेत ते यापूर्वीच आरक्षित केलेले आहेत, तर पंधरा आयसीयूचे बेड देखील आरक्षित करून ठेवलेले आहेत. सध्या महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयामध्ये आठ ते नऊ पेशंट जे आहेत ते उपचार घेत आहेत. ससून रुग्णालयामध्ये बावीस ते पंचवीस रुग्ण जे आहेत ते उपचार घेत आहेत आणि त्या ठिकाणी देखील ससून रुग्णालयातील आयसीयू मध्ये देखील आठ ते दहा पेशंट जे आहेत ते पाहायला मिळत आहेत.
जी
दोन ते तीन पेशंट जे आहेत ते व्हेंटिलेटरवर देखील पाहायला मिळत आहेत.
जी
त्यामुळे या आजारावरती नियंत्रण मिळवण्यासाठी सगळ्याच पातळीवरती जे आहे ते सध्या प्रयत्न केले जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.